नमस्कार सर्वांना. आज रविवार म्हटलं मग जगद्गुरू संत श्री बाळूमामा यांच्या नैवेद्यासाठी आंबील बनवूयात म्हणून करायला घेतली ही आंबील. अतिशय चविष्ट अशी आंबील आज आपण बनवणार आहोत. आंबील विशेषतः उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आणि ऊर्जा देण्यासाठी पिली जाते. पचनाला अत्यंत हलकी असते आणि त्यात असणाऱ्या बायोप्रोटिक्समुळे आतड्यांच्या आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर मानले जाते. महाराष्ट्रात विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात गौरी गणपतीमुळे तसेच अमावस्येला देखील नैवेद्य म्हणून ही वापरली जाते. म्हणूनच आज मी बनवली आंबील. आंबील हे पौष्टिक पेय आहे आणि ते तांदळाच्या, बेसनच्या किंवा नाचणीच्या पिठापासून देखील बनवले जाते. चवीला अत्यंत उत्तम असे हे पेय आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.